परिषदेंचं गेल्या अनेक वर्षापासून कैलासवासीय भिवगडजींच्या नेतृत्वापासून सुरू झालेलं एक चांगलं मोठं काम आपल्याला या विदर्भामध्ये दिसतं आणि आमच्या लोककलाकारांच्या न्यायिक हक्कासाठी, त्यांच्या रास्त मागण्यांसाठी त्या निमित्तानं ते लोक जागर घेत असतात, लोक कलाकार त्या ठिकाणी वाढवत असतात. आज समाजामध्ये आमच्या लोक कलाकारांचं काय महत्त्व आहे ते पण तेवढंच खरं आहे. त्या ठिका ठिकाणी ते लोक प्रबोधन करतात, आपल्या शैलीमध्ये लोकांना सामाजिक विषय पटवून देतात. आणि आज आपण पाहाल जे आपल्या महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराचा जो पगडा आहे, यांच्या विचाराचा जो पगडा जो सर्वसाधारण लोकांमध्ये जो दिसतो, त्यांच्यामध्ये एक महत्त्वाची भूमिका कोणाची असेल तर या ठिकाणी शाहीर असतील किंवा लोककलाकार यांची त्या ठिकाणी आज त्यांची जे काही न्यायिक मागण्या आहेत, त्यांचे तर कार्यक्रम दर तालुक्याला कार्यक्रमाला वर्षभरात त्या ठिकाणी होतच असतात, पण आज हा कार्यक्रम काटोलला झाला या गोष्टीचा मला आनंद आहे. आणि त्याच्या माध्यमातून सांगितण्यात आलं की त्यांचे जे काही रास्त मागण्या आहेत जे काही त्यांना भेटलेच पाहिजे, जे जे ते एक समाजाचे महत्त्वपूर्ण घटक आहेतच आणि त्यांनी तेवढं त्यांचं कॉन्ट्रीब्युशन या समाजासाठी पण आहेच. तर त्यांचे जे काही मागण्या असतील येणाऱ्या दिवसामध्ये, मग मी नागपूर जिल्हा परिषदचा सदस्य असून जिल्हा परिषद समाज कल्याणच्या वतीनं असेल की येणाऱ्या दिवसामध्ये महाविकास आघाडीची या महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के सत्ता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मी असेल, आमचे मोठे बंधू माजी आमदार आमदार पुढे भविष्याचे प्रकाश गजबे असतील, आमचे ज्यांनी आम्हाला असं पूर्ण मार्गदर्शन केलं जे चांदे दादा असतील, भिवगड दादा असतील, आमचे दादा असतील, आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून जे काही आपले रास्त मागण्या आहे विदर्भाच्या वतीने त्या ठिकाणी आम्ही रेटून ठेवू, हेच त्या ठिकाणी आज तुम्हाला तुम्हाला सांगतो. आणि आपल्या अशा पद्धतीच्या परिषदेंना कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो.
सलील दादा यांचं मानधन पाच हजार रुपये आहे, तर यांची मागणी आहे का पाहिजे, याबद्दल आपली काय जिल्हा परिषदच्या वतीनं काय?
नाही, यांची जी मागणी आहे ते निश्चित रूपाने यांचीच मागणी, यांनी केलेलीच मागणी, याच्यामध्ये कमी करायचा तर विषयच नाही, जास्ती वाढून तुम्ही शकू शकत नाही. तुम्ही जे सांगितलं तीच मागणी त्या ठिकाणी रेटून धरायचं काम, रेटून धरायचं काम हा सलील देशमुख असेल, आमचे प्रकाश दादा.
आपल्या घरापासून तर शेतापर्यंत संगीतच असते. म्हणजे माणूस जरी वखरण डवरण करत असला तरी तो गाणं गाणं म्हणत असतो. म्हणजे माणूस हा संगीतामध्ये मिक्स झालेला आहे. मग ते जे आता माणसं तर आहेत आहे, पण महिला पण त्या संगीतामध्ये आलेल्या आहेत. आज नव्वद टक्के महिला या ठिकाणी दिसत आहेत. तुम्ही बघा, तर तुमचं म्हणणं बरोबर आहे.
येस येस बरोबर.
आता सलील दादांनी सांगितल्याप्रमाणे दहा हजार का बरं? अहो, वेगवेगळ्या बजेट त्या ठिकाणी सांस्कृतिक विभागाचं असलं पाहिजे. पंधरा हजाराच्या वर त्यांना त्या ठिकाणी पैसे मिळाले पाहिजे. तो जनजागृती करतो, कलेची नाही तर शासकीय योजनेची जनजागृती करतो आणि शासकीय योजना खेड्यापाड्यापर्यंत पोहोचवण्याचं काम सुद्धा कलावंत करतो. त्या कलावंताची इज्जत करणे हे आजच्या पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी शिकलं पाहिजे.
सत्ताधाऱ्यांनी.
सत्ताधाऱ्यांनी. आता सत्ताधाऱ्यांचं लक्ष त्याच्याकडे नाही आहे, त्यांचं दुसरीकडेच लक्ष आहे. म्हणजे पंधराशे रुपयात आमच्या भगिनीला खरेदी करणे हे नाही, त्यांना सन्मानाचे पंधरा वीस हजार रुपये भेटले पाहिजे महिन्याचे, त्यांचं घर कुटुंब चालू शकते. म्हणून संगीताला आपल्या जीवनामध्ये अनन्य साधारण महत्त्व दिलं पाहिजे आणि सरकारने तसे कायदे
त्यांचा खूप खूप धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. आणि त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाला ज्यांनी आम्हाला उत्कृष्ट सगळ्या कलावंतांना उत्कृष्टपणे ज्यांनी साथ दिली असे आमचे अनिल देशमुख साहेब यांना खूप खूप धन्यवाद देतो की ज्यांनी कलावंतांसाठी असा स्टेज, असा कार्यक्रम आम्हाला जे दिलेला आहे त्याबद्दल देशमुख साहेबांचा मी खूप खूप धन्यवाद देतो. आणि विदर्भ शाहीर कलाकार परिषद हे दोन हजार आठपासून कार्यरत आहे. हे संपूर्ण कलावंतांच्या हक्कासाठी आणि कुठेतरी त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम जर कोणी करत असेल तर ते विदर्भ शाहीर कलाकार परिषद. मी संपूर्ण कलावंतांना विनंती करेन की तुम्ही कुठल्याही भागातले लोक कलावंत असाल, कृपया एका ठिकाणी एका मंचावर येऊन आपली प्रतिसाद आणि एक एकजुटीने एका ताकदीने आपण उभे राहू, एवढीच मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
रथसमतेचा असा नीला सांभाळून निबिड जंगले तुळवीत आलो, निबिड जंगले तुळवीत आलो, फोडून हो रथसमतेचा असा नीला सांभाळून न्याहो, रथसमतेचा असा नीला सांभाळून न्याहो. चिखल दऱ्यांचे मार्ग तुडविले, चिखल दऱ्यांचे मार्ग तुडविले, निवडुंगाचे खाव झेलिले, निवडुंगाचे खाव झेलिले, गिळून उन्हाच्या ज्वाला, गिळून उन्हाच्या ज्वाला. इथं वरी आलो तुम्हा घेऊनी, इथं वरी आलो तुम्हा घेऊनी, साथ मला द्या हो. रथ समतेचा असा निला सांभाळून न्या हो. रथ समतेचा असा निला सांभाळून न्या हो. जग हे कसले जंगल सारे, जग हे कसले जंगल सारे, दुष्टपणाची उघडी द्वारे, दुष्टपणाची उघडी द्वारे, मानवता येथे, मानवता येथे, माणूस भोगी नरक यातना, माणूस भोगी नरक यातना, उचलून त्या न्या हो. रथ समते.